काय जिल्हा काही नाही, चांगला होई जाशात. तुमनापेक्षा गायताल गायताल लोक चांगला होई जायलेत, काही एवढा विषय नाही आहे. हा, कोण वाईट करेल नाही आपण. आणि तू समोरला विषय आहे, सर्व पोरं सोरं सर्व तुम्ही देवसारखी सेवा कराय ना. थोडासा धीर धरा, काही नाही, नॉर्मल आहे, एवढं नाही आहे करा ना. आम्ही एवढा जण तुम्हाला मागे उभा आहे, त्यांना काय घाबराना. बबन आहे, माय आहे, राहुल दादा आहे, मी आहे, सर्व परिवार तुम्हाला मागे आता ताई सोबत आहे. काही आणू का अजून?
25 तारीख सकाळी फोन करतो.
हा, बस भाऊ, कट कर.